कांदा हे आमचे राजा भाऊ. सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Vlog मध्ये. अशा काही वेगळ्या प्रकारे 2 वाजलेत आणि आता आम्ही बर्गर खातोय, जे की आम्हाला खायचं होतं भाऊचा बर्गर. सो आज आपल्याला रील सुद्धा शूट करायचे. आज आपल्याला संध्याकाळी कुठे जायचंय ती
सॉन्ग लॉन्च आहे, तिथे जायचं.
संध्याकाळी ऑस्टिनचा सॉन्ग येत आहे. सो ह्याच्या आधी आपण कधी गेलो नाही ऑस्टिनसाठी, बट <clears throat> आज जाऊया आपण, कसं तरी वेळ काढून जाऊया. शॉपमध्ये पण मला खूप सारी कामं आहेत, तरी पण मी आज जाणार आहे, कारण की अशी खूप माणसं चांगली आहेत, ती मला समोरून माणसं चांगली वाटतात. सो मी जातो. चला तर आता बर्गर खाऊया. आम्ही तिघंजण आहे, शुभम शॉपमध्ये. सो आता आम्ही इथून हा बर्गर, हे बर्गर बनवतो का भाजी बनवतो तेच कळत नाही. अर्धा तास लावतो एक बर्गर बनवायला, काय माहिती काय विषय झालाय. सो आपला बर्गर आलाय मित्रांनो. माझा भाऊ बिचारा वैतागतो, घरी देवाला भेटत नाही भावाला, पण बोललो आज मी फ्री आहे तर भावाला बर्गर तरी चारू. अरे एक तास थांबवलं त्याने आम्हाला. ओके, इश्यू नाही.
Thank you.
हा आमच्या दीपचा बर्गर आणि तुमच्या भावाचा माहित आहे, त्याला मी डबल चीज टाकायला लावतो, कारण की तुमचा भाऊ जरा जाड व्हायचा प्रयत्न करतोय अजून.
Gym.
हा जिमचा माणूस आहे. सो फायनली मित्रांनो बघू शकता आपलं हे सगळं माईक वगैरे सगळं आता घेतलंय मी आणि चाललंय आता व्हिडिओ शूट काढायला. आपला कोणी मुळीक आणि बॉब आहे. त्या बॉबचं काय चाललंय? आपल्या दुकानातले कपडे भारी असतात ते सांगतो लोकांना की आमच्या दुकानातले कपडे भारी आहेत. Thank you Bob. Sir आता आपण जाऊया. 15-20 मिनिटातच काम आहे, त्याच्यामुळे कसं जास्त टेन्शन नाही. सो चला आपण जाऊया रील शूट करायला. तर गाईज हे बघू शकता आता आमचे 2 पार्ट ऑलरेडी झालेत, आता तिसरा पार्ट आहे. हो, शाळेत मी फक्त मारामारीच नाही तर चोरी सुद्धा केली आहे. तर आता आपण टेक काढून घेऊया पटापट. कुठे घ्यायचा?
चोर तर हा लहानपणापासूनच होता.
हा होता,
सुद्धा करायचं.
चोरी सुद्धा करायची. 3 2 1 स्टार्ट. आणि हो, शाळेत मी मारामारीच नाही तर चोरी सुद्धा करायचं. हा हा हा. सो आता आपण बघूया कसा टेक आलाय गाईज. दाखव आपला टेक, दाखव गाईजला. स्टार्ट. आणि हो, शाळेत मी मारामारीच नाही तर चोरी सुद्धा करायचो.
चोर तर हा लहानपणापासून होता, हा चेहरा असला.
पोरींच्या मनाचा.
चोर तर हा असा पण दिसतो.
आता गाईज ह्या 3 टेक नंतर विषय खोल होणार आहे. हा एवढा बेकार असलो तरी पण आज शाळेसमोरून जात असतानाच मंदिरासारखे शाळेला बघून हात जोडतो.
चला चाय पाहिजे.
कसं आहे राडा गाय. सो आता आम्ही पटापट शूट करतो आणि जातो आपल्या शॉपवरती एडिटिंग करायला, कारण की मी लगेच संध्याकाळी अपलोड करून टाकणार आहे. धाड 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 धाड. सो गाईज कमीत कमी 15 ते 20 मिनिटं झाली, पण त्याच्या आधी माझा टी शर्ट दाखवतो तुम्हाला.
हे असं काहीतरी टी शर्ट आहे, पहिल्यांदा घातलाय आणि सगळे बोलतायत की छान दिसतोय. सो आता आपण चाललोय वाशीला मित्रांनो. कशासाठी चाललोय, काय चाललोय हे तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू ठेवल्यानंतर कळेल की आपण तिकडे का चाललोय. माझ्यासोबत मित्रांनो आपला भाऊ दीप पण आहे आणि आता रवी आणि आपला भाऊ येतोय. आता किती उशीर झाला थांबवलं त्यांनी. ट्रॅफिक बघा, ह्या ट्रॅफिक मधनं येत आहेत. कमीत कमी 15-20 मिनिटं झालं थांबलोय आमच्या राणीसोबत.
हो, वत्सा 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 अभिजितचे चाहते.
अभिजितचा ब्लॉग चालू आहे, फुल फ्लॅश लाईट चालू आहे.
मित्रांनो
हो, तर आम्ही जाते शाळेमध्ये आणि लवकरच मधली सुट्टी होणार आहे.
सो यांच्यामुळे आपल्याला उशीर झाला होता, 15 अर्धा तास तरी झाला मला वाटतं. तुम्हाला वाटतं दीपच्या इथे थांबलेलं, तुम्ही बॅक ब्रिज मारला
आम्ही पक्का टायमाचे लय पक्का आहेत भाई आम्ही.
असं तरी पण असं यावं लागेल ना,
नाही, खालून पण जागा होते
सेमच पडतं ना काय झालं.
रे. मला वाटलं पोलीस पकडतात आता आम्हाला. तर चला आता आपण जाऊया मित्रांनो वाशीला.
चाललोय आम्ही शाळेमध्ये आणि थोडं मधल्या सुट्टी तुम्हाला भेटतो, ठीक आहे.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
सो फायनली मित्रांनो आपण इकडे पोहोचलेलो आहे. मस्तपैकी लग्नाचं वेडिंग आहे या साईडला आणि हे बघू शकता कुरवले आलेत सगळे, सगळं वरड आलं इकडे.
आम्ही वराड वराड आलंय सगळं आणि जेवण केल्याशिवाय जाऊ नका बरं, नाही तर मार खाणार तुम्ही.
<laughs> जेवल्याशिवाय कोणी जाऊ नका, बुंदे बोलतोय भाऊ. सो चला आतमधला वाईब बघूया आपण कसं इकडे तर लग्नाला आल्यासारखं वाटतंय. कांदा
अभिषेक बरोबर खूप दिवसानंतर भेट झाली, कमीत कमी वर्ष दीड वर्ष झाला असेल.
वर्ष झालं असेल, वर्षानंतर भेट झाली असेल.
वर्ष झाला असेल आराम. एक वर्ष.
छान वाटलं भाऊला भेटून. मी माईक घेतला होता.
माझा कसला राग असणार?
इकडे सगळे असे, सॉरी
Vlog चालू आहे का? आम्ही
हॅलो,
इकडे सगळे असे.
मी नाही बरं, हाच आहे
दुसऱ्या माळ्यावरती आहे ना आपण, मधलाच गेट मोठावाला.
थोडं पुण्या स्टाईल मध्ये. आणि ब्लॉग चालू आहे
सो काय आता आम्ही खायची वाट बघतोय इकडे. तर खायला कधी येतंय, रवीला पाहिजे.
काय खायचंय नेमके अभिजितला?
ए माझं मी ब्लॉग मध्ये दिसतोय, दिसतोय ब्लॉग मध्ये.
काय खायचंय काय माहिती.
मित्रांनो, इथं रवी सोबत ऑस्टिन सुद्धा आहे. मित्रांनो, गाणं एक नंबर छान झालंय.
ऑस्टिनसाठी गाणं खूप छान झालेलं आहे आणि ऑस्टिनला खूप कॉंग्रॅच्युलेशन आहे गाण्यासाठी.
Thank you, thank you. Thank you. आप लोग जो जो नहीं देखा, कोणी कोणी नाही बघितलं, जाऊन बघा.
छान ऑक्टिंग केली आणि
आमच्या ऑस्टिनचं नवीन गाणं लागलंय, लागलो तुझ्या नादाला. Congratulation bro, छान झालंय.
Thank you, thank you so much.
आणि भाऊनी डान्स सुद्धा चांगला केलाय, स्पेशली ऍक्टिंग सुद्धा छान केली आहे. पर्सनली बोलायला गेलं तर छान केली Bro, thank you.
Thank you so much.
मध्ये मध्ये केलं होतं चालू. हे आमचे राजा भाऊ. ऑलमोस्ट सगळ्यांना फक्त असं माहिती असेल की हे फक्त रील्स करतात, YouTube करतात, बट तुम्हाला खोटं वाटेल, मी खूप लहान होतो पण त्यांना मी बुगी बुगी मध्ये बघितलं होतं. सो हे राजा भाऊ आज खूप छान वाटतं की आम्ही त्यांच्या सोबत आहे आणि अजूनही त्या जोशमध्ये ते डान्स करतात.
Thank you, thank you. बराबर
सो अजून प्राऊड होतो. ताई पण आले, तिकडे बसले ताई.
भाई उधर बैठे हैं और ये भी अच्छा कर रहे हैं सब, अपने बच्चे लोग भी सब अच्छा कर रहे हैं, अच्छा लगता है देखते सब लोग साथ में करके। तो भाई जो भी है सब्सक्राइब करो, कमेंट करो, अपने भाई लोग को सपोर्ट करो, है कि नहीं?
Thank you.
स्टार्टर आएगा।
<laughs> पंढरपुरी चायचे करते धरते मालक चेंबूर घाटला फ्रॉम रमेश सर इथं आलेले आहेत आणि फुल मचवत आहेत. सगळे शांत आहेत, पण आमचे रमेश सर कुणाला ऐकत नाहीये.
अभिजितसाठी सगळ्यांनी त्याला फॉलोअर्स करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
त्यांच्यासारखी माणसं असले टेन्शन नाही.
हे, मी नाही,
कोण आले?
मी तिचा डायरेक्ट फॅन आहे, ती इथे आलेली. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, खूप चविष्ट जेवण आहे, या खायला.
आम्ही खाना खातो.
तो आपला भाऊ प्रँक, त्याला नक्कीच पहिला बघितला असेल. मी तर खूप टाइम पासून बघतोय, पण भाऊचे प्रँक एक नंबर खतरनाक असतात. काय बोलते भाई?
दिलजीत भाई जो बोल रहे सही बोल रहे हो.
भाई प्रँक भाई अपन लिख दिया भाई, प्रँकस्टर टैटू भाई, या भाई प्रँकस्टर है भाई,
येस, एक नंबर. सो अपने YouTube का चैनल नाम का बता देता.
Prankster Shubham Sharma go.
Prank star Shubham Sharma. So एकदा चॅनल नक्की बघा, तुम्हाला 100% समजेल.
बस अरे असं नाहीये, मी पण मला पण
तुम्ही त्यांना बघितलंय, बस लक्षात नसेल की तो हा माणूस आहे करून.
प्रँक करणार आहे भाऊसोबत, पण मी खूप खतरनाक प्रँक करणार आहे. ऍक्च्युली प्रँकच करणार होतो मी, पण भाऊ ना डायरेक्ट असा गायब झाला टुईंग करून.
इथं माईक बघितलं, मी पळून गेलो, बोलला शॉर्ट होतो इथं. इथं मस्ती नाही.
बट नक्की येणार आहे प्रँक, नक्की प्रँक येणार आहे.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. आणि आपला मराठी माणूस आहे तर खूप याला सपोर्ट करा.
जल्दी काय, लवकर काय.
मंडा फोटो की जल्दी जल्दी.
ए भाऊ, ये ना तू पण.
नाही ना रे.
दोघं तिघे येतात म्हणून थांबलो.
चालतंय चालतंय चालतंय.
तू कुठे आला? इकडे पनवेल.
हा, आपल्याला दोन शब्द बोलायचे, आपल्याला दोन शब्द बोलायचे.
2 मिनिटं थांबा.
दोन शब्द.
जय महाराज.
खूप छान वाटलं मला भेटून. आणि बोलवा.
चलो, 1 2 3 स्टार्ट.
तर आपला भाऊ मस्त व्हिडिओ बनवतो, तर आपल्या भावाला बघा, भाऊ एकदम छान व्हिडिओ बनवतो.
माझ्या भावाला पण तुम्ही बघताय तर अजून बघत राहा. ही व्हिडिओ लाईक नक्की करा.
आणि आपल्या भावाचं काय बोलतात ते, कोणतं भाऊ आपलं विकट करल ते, हा, तर भावाचं आपलं स्वतःचं ब्रँड आहे, तर भावाला बघा आणि त्या ब्रँड मधून Explor करा त्या ब्रँडला आपल्या.
नाद मेन्सवेअर, चेंबूरच्या नाद मेन्सवेअरला तुम्ही एकदा नक्की भेट द्या.
भावा लोकेशन सांगा, लोकेशन सांगा आपल्या भाऊ.
चेंबूरचं नाद मेन्सवेअर कुठे, चेंबूरमध्ये तुम्ही कुठेही विचारा चेंबूर नाद मेन्सवेअर, तुम्हाला नक्की सोडतील. आणि गुगल तर आहेच, त्यामुळे टेन्शन नाही.
आणि भावाच्या इथे चांगले चांगले प्रोडक्ट आहे, Explor करा तुम्ही.
14 एप्रिलचा आउटफिट मी फेमस केलंय पण सांग.
भाऊचं शॉप खूप छान छान तिथं
एवढी गॅरंटी आहे की कॅज्युअल मध्ये तुम्हाला तुमचा भाऊ चांगलंच देणार आणि डिसेंट आणि सगळं बाप देणार.
माझं नाव काय
आणि मी स्वतः बघितलंय गाईस, तुम्ही पण बघा, खूप आवडलंय मला.
भाई, मेरे को भी कपडे लेने.
तर खूप परत एकदा दादा,
आपण लवकरच सोबत व्हिडिओ पण करू भावा, छान करू, छान.
हा नक्कीच करू भावा व्हिडिओ. तर भावाला ओळखायला असाल तुम्ही लोक, तर जितकं होऊ शकतं तेवढं भावाच्या आईला प्रेम करा आणि प्रेम द्या, नक्कीच द्या भावांनो. जेवढे मला बघता तेवढे भावाला लाईक करा, शेअर करा भावा.
Thank you, thank you. आणि तुम्ही पण माझ्या भावाला असाच सपोर्ट असू द्या, एवढा सपोर्ट करत आलात. हा, असं करायचं फक्त.
गाईस चाललोय आम्ही लोक आता.
असं असं
तर फायनली आम्ही घरी जातोय. रात्रीचे वाजलेले आहेत आणि खूप लवकर.
योग राईस, आम्ही फायनली घरी जातोय. मी लय घाण केलं भाऊ मागं. सो फायनली मित्रांनो, आपण इव्हेंट वगैरे तर खाली आलेलोच आहे, पण परत माहित नाही आपले दोन भाऊ, तीन चार भाऊ भेटतेत की नाही. येत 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 चार भाऊ बोललो मी, चार भाऊ.
तर मित्रांनो, खूप चांगला इथे इव्हेंट झाला आणि इथपर्यंत ब्लॉग बघत असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
बाकीच्यांचं माहित नाही, पण आम्ही पोट भरून जेवलोय, पोट भरून खाल्लंय.
आणि ते दिसेल ब्लॉग मध्ये घेतलं की नाही?
घेतलंय घेतलंय घेतलंय.
मी तुला प्रेम करतो.
तर मराठी <laughs>
तुम्हाला तरी याची प्लेट नाही दाखवली मी. माणसं लाजतील एवढी प्लेट घ्यावी माणसाने, लक्षात ठेवा.
पण भाईची कमाल आहे भाई, लॉलीपॉप ढूंढून काढला त्यामध्ये.
<laughs> सो चला रवी, खूप मजा आली, thank you.
छान वाटलं बा भेटून आणि लवकरच भेटू.
चले ब्रो, चलो ब्रो, चलो ब्रो.
चलो दिलजीत भाई, दिलजीत भाई,
दिलजीत भाई,
दिलजीत भाई,
दिलजीत नाही रे, अभिजित आहे.
अभिजीत, Diljit, Diljit भाऊ मला 4 तास दिलजीत बोलत होता, पण मी काय सुद्धा बोललो नव्हतं.
अभिजीत भाई, sorry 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 sorry.
चला तो चला आता आपण पण जाऊया आपल्या घरी मस्तपैकी.
Abhijit नाम है भाई तुम्हारा, तो तुमको मैं ऊपर दिलजीत भाई तो बोलना चाहिए ना मेरे को.
अभिजीत नाम है, दिलजीत कैसे बोलू, बोला छोड़ झाले ते दिलजीत तो दिलजीत ठीक है, वैसे भी दिलजीत क्यूट लग रहा था, बोला अच्छा नाम है दिलजीत. Bye bye. चला सो फायनली मित्रांनो, आपण आपल्या एरियामध्ये आलोय आणि मस्त आईस्क्रीम खातोय माझ्या भावांसोबत नॅचरलला. भावा टेस्ट तर कर, कारण की थर्ड क्लास तर मला ह्याचीच वाटते सगळ्यात.
लोकल आईस्क्रीम घेतलेली.
तरी लोकल एक नाही, पण छान वाटते मला,
नाही रे, छान आहे. बघू बरं आबे, घे तू पण त्यातली.
छान आहे. सो चला आता आईस्क्रीम खातो आणि घरी जातो.
सो फायनली मित्रांनो, आता आपण आलो आपल्या एरियामध्ये. सो कसा वाटला आजचा Vlog मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि ह्या व्लॉगला लाईक पण नक्की करा. बस तुमचं प्रेम असंच असू द्या. इथपर्यंत Vlog बघताय मित्रा, खरंच love you, thank you so much. भेटूया आपण नंतरच्या व्लॉगमध्ये. आधीचे पण डेलीचे Vlog बघून घ्या, कसे वाटतात खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एक कमेंट ह्या व्लॉगसाठी नक्की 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 करा.